नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथं मस्त तर्री पोहे बनवत आहे आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर खोबरं, कांदा, लसूण आणि आल्याचं वाटण घालून घेतलेलं आहे. आणि हे वाटण मी अगदी म्हणजे कच्चा कांदा, कच्चं खोबरं आणि आलं लसूणचं वाटण केलेलं आहे. आणि हे वाटण आपल्याला थोडंसं असं सुक्कं होईपर्यंत तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. आणि हे परतत असतानाच यामध्ये एक टोमॅटोची प्युरी घालायची आहे, म्हणजे एक टोमॅटो आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि तो घालून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर मी इथे घरचं लाल तिखट घातलेलं आहे, घरगुतीच मसाला आहे, गरम मसाला, तो घालून घेतला 1 चमचा. 1 चमचा कोल्हापुरी मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे काश्मीरी लाल तिखट घातले तर्रीसाठी. त्यानंतर यामध्ये अर्धासा चमचा हळद घातलेली आहे आणि हे पुन्हा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 8-10 पानं कढीपत्त्याची घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आणि चांगलं कोरडं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. तर बघा इथे मी हे वाटणचंच थोडंसं 2-3 चमचे पाणी घालून घेते आणि मिक्स करून व्यवस्थित अगदी यावरती आपल्याला झाकण ठेवून 1-2 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा, तर आता 2 मिनटं आपली इथे झालेली आहेत आणि आपलं वाटणही मसालाही व्यवस्थित अगदी शिजलेला आहे. बघा, त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार घालू शकता, किती पातळ किती घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालायचं आहे. तर बघा इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीचा हा रस्सा झालेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी यामध्ये मटकी घातलेली आहे. तर ही मटकी मी हळद आणि मीठ लावून शिजवून घेतलेली आहे, कुकरला एक शिट्टी काढून घेतलेली आहे. आणि ही मटकी इथे आपल्याला याच्यामध्ये थोडीशी घालून घ्यायची आहे, म्हणजे त्याने छान टेस्ट येते रस्स्याला.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक 5-6 मिनिट मस्त उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. अगदी खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा इथे मस्त उकळी पण आलेली आहे आणि तर्रीही छान आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. बघा खूप सुंदर तर्री आलेली आहे आणि सुवासही खूप छान येतोय, म्हणजे टेस्ट तर अगदी भन्नाटच आहे. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे व्यवस्थित उकळून झाल्यानंतर. आणि नंतर मी इथे 1-1.5 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असे चाळणीमध्ये ठेवून वगैरे आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि अगदी आपल्याला कोरडेच असे ठेवायचे आहेत, जास्त भिजवायचे नाही आहेत. बघा या पद्धतीने आता पोहे आपले धुवून झालेत. त्यानंतर आपल्याला कढई ठेवायची गॅसवरती आणि 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी पाववाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे मस्त लालसर परतून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. चांगला कलर त्याचा चेंज होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आणि पोह्यांवरतीच शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. बघा मी इथे पोह्यांवरतीच काढून घेते. नंतर त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी चांगली व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक 4-5 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला आणि कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. अगदी फ्रेश कढीपत्त्याची पानं इथे मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आपल्याला कट करून घालायच्या आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा मिरच्या व्यवस्थित परतून झाल्या की त्यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि एक छोटा बटाटा मी इथे पातळ काप करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि अगदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं अगदी आपल्याला पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होतं ना, तर बटाटाही शिजला जातो आणि कांदाही व्यवस्थित शिजला जातो मिठाने. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे बटाटा आपला लवकर शिजेल. तर अगदी 1-1.5 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा बटाटाही आता आपला शिजला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत, जे की आपण अगोदरच भिजवून ठेवले होते. अगदी मोकळे झालेले आहेत पोहे. बघा थोडंसंच आपल्याला पाणी मारायचं आहे पोह्यांना, म्हणजे कसं ते जास्त ओले होत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मीठ आता बेतानेच घालायचं आहे, कारण आपण या अगोदर बटाट्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं बटाटा शिजताना, तर त्यामुळे थोडंसं बेतानेच घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. अगदी मोकळे सळसळीत आपले हे पोहे झालेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची. पोहे मस्त वाफवून घ्यायचे आहेत. बघा, 2 मिनिट झाली आहे. पोहे पण आपले व्यवस्थित वाफवून झालेले आहे. पोहेसुद्धा आपले तयार झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि एका सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला पोहे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, खूप सुंदर दिसत आहे, खूप छान झालेले आहेत पोहे आपले आणि आपल्याला तर्रीसोबत हे सर्व करायचे आहे. तर बघा, एका वाटीमध्ये मी तर्री आणि कडेला थोडीशी मटकी घालून घेतली आहे. त्यानंतर ओलं खोबऱ्याने गार्निश करते आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्यानेही गार्निश करू शकता. त्यानंतर वरून थोडीशी मटकी घालून घ्यायची आहे, कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त रस्सा तरी घालून आपल्याला हे सर्व करायचं आहे. बघा, खूप छान भन्नाट चव येते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना, त्यांचे पण खूप खूप आभार.